Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Maharashtra राज्य नगर परिषद संघर्ष अधिकारी संघटनेच्या वतीनं जुनी पेन्शन योजना शासनानं सुरू करावी आणि अन्य मागण्यांसाठी आजपासून राज्यभर संप पुकारला आहे. जेजुरी नगर परिषदेच्या अधिकारी कर्मचारी वर्गाच्या वतीनं परिषदेसमोर आंदोलन करून बेमुदत संप सुरू केला आहे. जुनी पेन्शन योजना सुरू करावी अथवा राष्ट्रीय निवृत्ती योजना तात्काळ सुरू करावी. राज्य संवर्ग पदे सातवा वेतन आयोग अधिसूचनेत पदांचा समावेश करून सेवार्थ नंबर मिळावेत. सातव्या वेतन आयोगातील फरक आणि मागील महागाई फरक रक्कम मिळावी. राज्य संवर्ग सर्वसाधारण बदल्यातील जाचक अटी रद्द कराव्यात. पदोन्नतीमधील रिक्त पदे तात्काळ भरावीत. मुख्याधिकारी विभागीय स्पर्धा परीक्षा तात्काळ एमपीएससीद्वारे घ्याव्यात. सेवानिवृत्ती उपदान रजा रोखीकरण शासनाकडे भरावेत आणि स्थानिक कर्मचाऱ्यांना निवृत्ती रकमांचं अनुदान मिळावं. वेतन शासन लेख कोषागार मार्फत करावं. सहाय्यक आयुक्त आणि मुख्याधिकारी गट ब पदासाठी साठ टक्के जागा राज्य संवर्ग पदोन्नतीनं करण्यात याव्यात. क वर्ग नगर परिषदा ना उपमुख्याधिकारी पद निर्माण करावे. पाणीपुरवठा, मलनिस्सारण, स्वच्छता संवर्ग यांची वाढीव पदे निर्माण करावीत. संगणक, अग्निशमन, विद्युत या संवर्गाची पदे नगरपंचायतीमध्ये निर्माण करावीत आदी मागण्यांसाठी हे बेमुदत संप पुकारण्यात आलाय. जेजुरी नगर परिषदेचे अधिकारी नेहा गाजरे, प्रसाद जगताप, प्रज्ञा गोसावी, संध्या जाधव, गणेश रणदिवे, अक्षय कुमार शिरगिरे, विद्या धवणे, सुनील दोडके, बाळासाहेब दोडके आदींनी जेजुरी नगर परिषदेसमोर मागण्यांसंदर्भात घोषणा देऊन बेमुदत संप सुरू केलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.